एलेंट्रा टॉप मॉडेल आहे, बटन स्टार्ट.
लेंट्रा. अर्टिगा का कौन सा मॉडल है वो?
ये एर्टिगा 2014चा मॉडेल आहे, VDI मध्ये.
व्हिडिओ आहे.
हा, फर्स्ट.
डिझेलच गाड्या राहतात सगळ्या, आहे की नाही?
हा, डिझेलमध्ये हे गाडी. याला मार्केटला डिझेलची व्हॅल्यू जास्त आहे एर्टिगाला.
अच्छा, डिझेल गाड्या जास्त शोधतात.
हा, एर्टिगाला डिझेल.
हो, काय डिटेल राहणार?
हे 2014ची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये एर्टिगा.
अर्टिगा किती आहे आपल्याकडे?
एर्टिगा एक आहे 2014ची फर्स्ट ओनरमध्ये आणि दुसरी आहे 2017ची, ते सेकंड ओनरमध्ये. नेक्स्ट आहे आपल्या पास सेलेरो, 2018ची सेलेरो. नेक्स्ट आहे आपल्याकडे 2016ची बलिनो पेट्रोलमध्ये. नेक्स्ट आहे आपल्याकडे विंटो. नेक्स्ट आहे आपल्याकडे तेच 2012च्या विंटो मॉडेल व्हाईट कलरमध्ये आहे.
हा वाईट आहे.
त्याच्या विंटोमध्ये पोलो मॉडेल आहे 2013चा.
बोलो.
आहे आपल्याकडे वॉल्सवॅगनमध्ये जेट्टा आहे, ऑटोमॅटिक आहे.
जेट्टा.
होंडाची लई चालणारी गाडी एलेंट्रा टॉप मॉडेल आहे, बटन स्टार्ट.
लेंट्रा. अर्टिगा का कौन सा मॉडल है वो?
ये एर्टिगा 2014चा मॉडेल आहे, VDI मध्ये.
व्हिडिओ आहे.
हा, फर्स्ट.
डिझेलच गाड्या राहतात सगळ्या, आहे की नाही?
हा, डिझेलमध्ये हे गाडी. याला मार्केटला डिझेलची व्हॅल्यू जास्त आहे एर्टिगाला.
अच्छा, डिझेल गाड्या जास्त शोधतात.
हा, एर्टिगाला डिझेल.
हो, काय डिटेल राहणार?
हे 2014ची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये. 6 लाख रुपये आपण ऑफर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये कमी जास्त करून देईन आपण.
ऑनर वगैरे?
ऑनर फर्स्ट ओनरमध्ये.
फर्स्ट ऑनर. किती चालली गाडी?
हो, हे चाललेली गाडी जे तर 1.30 1.35च्या आसपास चाललेली गाडी.
तर भाऊ, ज्याला कोणाला गाड्याचे फोटो डिटेल पाहिजे असेल तर त्यांनी कोणता कॉन्टॅक्ट करावा, कसा करावा तुमच्यासोबत?
जे आपण डिस्प्लेवर नंबर टाकीन, त्याच्यावर कॉन्टॅक्ट केलं, सगळे डिटेल त्यांना कस्टमरला भेटून जाईल.
लगेच वन क्लिक आहे की?
वन क्लिकमध्ये
समोरच्यानं म्हटलं की मला आल्टो पाहिजे तर तुम्ही आल्टोची डिटेल त्याला समोरच्याला देणार आहे. हो.
तुरंत तुरंत भेट.
नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट आहे 2017ची एर्टिगा.
कोणतं मॉडेल आहे?
हे पण VDI model आहे, डिझेल असणार हे पण. मुझे ये गाडी खोलना एर्टिगा, ये एर्टिगा खोल नाही. हा,
कंडिशन बद्दल काय सांगता भाऊ?
कंडिशन एकदम चांगली आहे. 2017ची गाडी, जास्त वापरलेली नाही दादा, घरगुती यूज झालेली गाडी आहे.
घरगुती.
हो.
भाऊ, काय सांगता अर्टिगाबद्दल?
हा अर्टिगा 2017चा मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये आहे. हा 8.25चा ऑफर आहे याचा, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये.
8.25 लाख रुपये, बैठकीत कमी होईल.
हो. हो.
ऑनर वगैरे?
ओनर सेकंड ओनरमध्ये.
सेकंड ऑनर. किती चालली म्हटले?
हे चाललेली आहे काय 80,000, 85,000च्या आसपास चाललेली आहे. 2017चा मॉडेल आहे ना.
काय ऑफर होता हिचा?
8.25चा ऑफर होता याचा 6 लाख रुपयाचा.
8.25. हिचा? 6 लाख, 8.25 लाख.
हो.
आपल्या स्टॉकमध्ये दोन अर्टिगा गाड्या आहे.
आत्ता दोन आहे.
ओके, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे आपले पास सेलेरो, 2018ची सेलेरो.
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एकदम नवीन सारखी आहे, टॉप मॉडेल आहे पण, ZXI. ए बेटा, क्या कर रहा? अनलॉक कर बोले, लॉक मत कर बोले बेटा.
हो, जबरदस्त गाडी आहे.
एकदम चांगली नवीन सारखी गाडी आहे दादा आणि टॉप मॉडेल आहे, ZXI. याच्यामध्ये VXI पण असतं. हे ZXI मॅकविलवाला मॉडेल आहे. हा मॅकविलवाला मॉडेल आहे.
काय सांगता?
2018चा मॉडेल आहे. 5 लाख रुपये आपण ऑफर ठेवलेला आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, कमी जास्त होऊन जाईल.
फर्स्ट ओनर गाडी.
हा, नवीन किंमत आहे याची 9,30,000 रुपये जाते टॉप मॉडेलची.
9 लाख.
30,000 रुपये.
शोरूम किंमत.
हो, ZXI.
तर भाऊ, लोन वगैरे होतं याच्यावर?
हा, लोन पूर्ण पूर्ण 4 लाखपर्यंत लोन होऊन जाते याच्यावर.
तर मग समोरच्यानं किती भरायची?
50 लाखभर रुपये डाऊन पेमेंट येते.
50 का?
हा.
ओके, नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपल्याकडे 2016ची बलिनो पेट्रोलमध्ये.
कंडिशन कशी भाऊ गाडी?
कंडिशन चांगली, एकदम नवी सारखी कंडिशन आहे याची पण.
काय सांगता भाऊ?
2016चा मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये, पेट्रोलमध्ये गाडी. तुम्ही याला CNG पण लावू शकता. ऑफर ठेवलेला आहे याचा 5.25 लाख रुपयाचा, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण.
5.25 लाख रुपये, बैठकीत कमी होऊन जाईल.
हो.
ऑनर वगैरे हो?
फर्स्ट ओनरमध्ये.
First owner. किती चालली गाडी?
हे चाललेली ओरिजिनल चाललेली आहे गाडी, काय 40-50 हजार चाललेली, original company history Service रेकॉर्डमध्ये चाललेली आहे.
40-50 हजार. Service record. नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपल्याकडे विंटो.
कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एकदम टॉप कंडिशन आहे आणि टॉप मॉडेल आहे, 2014चा मॉडेल आहे.
टायर भाऊ?
टायरा पूर्ण 80%, 90% टायर भेटेल तुम्हाला.
कोणतं मॉडेल आहे?
हे विंटो आहे, खूप चालणार मॉडेल आहे वॉल्क्सवॅगनमध्ये, VDI.
डिमांड आहे गाडीची.
गाडी डिमांड आहे. LED screen लावलेली आहे, रिव्हर्स कॅमेरा लावलेला आहे त्याच्यामध्ये. हे ॲडिशनल असतं भाऊ ॲक्सेसरीजमध्ये.
ॲडिशनल म्हणजे हा खर्च वेगळा आहे, गाडी घेतल्याच्या नंतर केलेला खर्च आहे.
हां, कस्टमरला खर्च करायची गरज नाही काही.
अच्छा. भाऊ, काय सांगता?
याचे आपण 4.60 सांगता, कमी जास्त होऊन जाईल. फर्स्ट ओनर हो, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, 2014ची, टॉप मॉडेल.
4,60,000. बैठकीत कमी होऊन.
हो.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे आपल्याकडे तेच 2012च्या विंटो मॉडेल, व्हाईट कलरमध्ये.
सेम मॉडेल. हा वाईट आहे, ग्रे.
हा, हे पण फर्स्ट ओनरमध्ये.
या गाड्या पण स्कोडा सारख्याच मजबूत आहे काय?
हो, स्कोडा जर्मनी प्रोडक्ट आहे ना दादा, मजबूतीसारखे खूप चांगले.
काय सांगता भाऊ?
हे 2012च्या मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा आपण ऑफर ठेवलेलं आहे 3.20च्या, त्याच्यामध्ये आपण कमी जास्त करून दे.
3,20,000 ऑफर आहे, 2012 मॉडेल.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
बैठकीत कमी होणार. ओनर वगैरे?
ओनर वगैरे फर्स्ट ओनरमध्ये गाडी.
फर्स्ट ओनर मध्ये.
अगर गुड कंडिशन, कोणाला लोन करायचा तर याच्यावर 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये, 1 लाख रुपये पर्यंत लोन होतं.
कंडिशन गुड कंडिशन.
सिबिल चांगला पाहिजे आपला हे गाडीवर.
अच्छा,
2012चा मॉडेल.
2012. नेक्स्ट.
नेक्स्ट आहे त्याच्या विंटोमध्ये पोलो मॉडेल आहे 2013चा.
पोलो. ते मॉडेल होतं GT.
GT होतं, हे पोलो आहे.
ती पोलो GT बघायला भेटत नाही लवकर.
ते प्रीमियम गाडी आहे.
प्रीमियर गाडी.
हां,
GT polo. हो, दोघांच्या इंजिन मध्ये काय फरक आहे? डिफरंट?
हे डिझेल असतं भाऊ, ते पेट्रोल असतं.
अच्छा.
हे मॅन्युअल आहे, ते ऑटोमॅटिक आहे. ते रेसिंग कार आहे आपलं, हे आपली नॉर्मल चालायची कार आहे.
हा, ती पिकअप जबरदस्त आहे त्या गाडी.
खूप पिकअप आहे, रेसिंग कार आहे ते.
काय सांगता भाऊ?
हे 2013चा मॉडेल आहे, 3,30,000 रुपये ऑफर ठेवलेले आपण. हे गाडी पण सेकंड ओनरमध्ये, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये.
ओनर वगैरे?
ओनर सेकंड ओनरमध्ये.
सेकंड. बैठकीत कमी होईल. 3 लाख.
30,000 रुपये ऑफर ठेवले.
नेक्स्ट.
नेक्स्ट आहे आपल्याकडे वॉल्सवॅगनमध्ये जेट्टा आहे, ऑटोमॅटिक आहे.
एकटा.
ऑटो, हा, लक्झरी मध्ये.
ही गाडी लक्झरी सेगमेंट मध्ये मोस्टली. 2000
12चा मॉडेल आहे, ऑटोमॅटिक आहे, कंडिशन टॉप कंडिशन आहे,
2012. डिझेल, पेट्रोल?
डिझेलमध्ये.
काय सांगता भाऊ?
हे 2012चा मॉडेल आहे दादा. याच्या आपण ठेवलेलं आहे 4.35चा, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये पण.
4,35,000.
हो.
बैठकीत कमी होईल.
हो, कमी जास्त.
ओनर?
ओनर सेकंड ओनरमध्ये.
सेकंड ओनर. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे आपल्याकडे होंडाची लई चालणारी गाडी एलेंट्रा, टॉप मॉडेल आहे, बटन स्टार्ट.
लेंट्रा. हे लेटेस्ट लुक मधले का?
नाही, हे 2013चा मॉडेल आहे.
2013.
हो,
Petrol, diesel?
हे डिझेलमध्ये, बटन स्टार्ट आहे, टॉप मॉडेल आहे दादा.
काय मायलेज वगैरे काय या गाडीला?
मायलेज चांगलं देते दादा हे. हायवेवर देते 20-22 4, सिटीमध्ये देते 17-16.
काय डिटेल राहणार आहे?
हे 2013चा मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये. याचा ऑफर दिलेला आपण 5.25चा, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये.
5.25 लाख रुपये.
हो.
बैठकीत कमी होऊन जाईल.
हो, टॉप मॉडेल बटन, First owner.
फर्स्ट ओनर आहे का? First owner. Next.
Ertiga.
Ertiga किती आहे आपल्याकडे?
एर्टिगा एक आहे 2014ची फर्स्ट ओनरमध्ये आणि दुसरी आहे 2017ची, ते सेकंड ओनरमध्ये. नेक्स्ट आहे आपले पास सेलेरो, 2018ची सेलेरो. नेक्स्ट आहे आपल्याकडे 2016ची बलिनो पेट्रोलमध्ये. नेक्स्ट आहे आपल्याकडे विंटो. नेक्स्ट आहे आपल्याकडे तेच 2012च्या विंटो मॉडेल व्हाईट कलरमध्ये आहे.
हा वाईट आहे.
त्याच्या विंटोमध्ये पोलो मॉडेल आहे 2013चा.
बोलो.
आहे आपल्याकडे वॉल्सवॅगनमध्ये जेट्टा आहे, ऑटोमॅटिक आहे.
एकटा.
होंडाची लई चालणारी गाडी एलेंट्रा, Top model.
लेंट्रा.